नमस्कार, मी प्राध्यापक बापूसाहेब कुमार करडे पाटील, देव तुळजाभवानी देवीचा मुख्य पुजारी. आज आपल्याला या तुळजापूर नगरीमध्ये असणाऱ्या, तुळजापूर मंदिरामधील असणाऱ्या विविध देवतांबद्दल मी तुम्हाला माहिती देणार आहे. आज आपण ज्या मंदिरामध्ये उभा आहोत ते मंदिर आहे येमाई देवीचं मंदिर. आणि मग येमाईची काय माहिती आहे हे आज आपण पाहणार आहोत. असं म्हणतात की प्रभू श्रीराम जे आहेत हे सीतेच्या शोधासाठी ज्यावेळेस लंकेकडे निघाले होते त्यावेळेस ते तुळजापूर नगरीमध्ये आल्याचा उल्लेख आपल्याला आनंद रामायणामध्ये सुद्धा पाहायला मिळतो. आणि मग ज्यावेळेस प्रभू श्रीराम सीतेचा शोध घेत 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 या नगरीमध्ये आले, ते सर्वप्रथम घाटशीळ नावाचे या ठिकाणी मंदिर आहे. त्या घाटशिळावरती देवीनं सीतेचं रूप घेतलं. कशासाठी? तर त्या प्रभू श्रीरामाची परीक्षा घ्यावी या हेतूनच तुळजाभवानीनं त्या ठिकाणी सीतेचं रूप घेऊन त्या घाटशिळावरती या ठिकाणी बसलेली आहे. मग अशा वेळेस प्रभू श्रीराम आल्यानंतर त्यांनी समोर सीतेला पाहिल्यानंतर प्रभू श्रीरामाने मात्र लगेच त्या ठिकाणी ओळखलं की ही काही सीता नव्हे, ही साक्षात जगदंबा. आणि यामुळे त्यांनी परत हात जोडले आणि देवीला म्हणले तू काई. देवीला त्यांनी तुकाई अशी हाक मारल्यामुळं देवीचं एक नाव तुकाई देखील झालेलं आहे. यानंतर प्रभू श्रीराम पुढे आल्यानंतर त्या ठिकाणी परत एकदा देवीनं त्यांची परीक्षा घेण्याच्या हेतून परत एकदा सीतेचं रूप या ठिकाणी धारण केलं. मात्र प्रभू श्रीराम ते श्रीरामच, त्यांनी परत ओळखलं ही काही सीता नव्हे, ही साक्षात जगदंबा आहे. आणि म्हणून परत त्यांनी आपले हात जोडले आणि म्हणले ये माई. आणि येमाई म्हणल्यामुळं देवीचं जे नाव आहे हे येमाई या ठिकाणी झालेले. आपण हे पाहू शकता, हे देवीचे जे येमाई रूप आहे साक्षात हे सीतेचं रूप आहे आणि देवीने हे साक्षात प्रभू श्रीरामाची परीक्षा घेण्यासाठी या ठिकाणी घेतलेलं आहे. सोबतच आपण पाहू शकता की देवीच्या या बाजूला या बाजूला या ठिकाणी मुंडमाळ असलेली आपल्याला दिसून येते. पूर्वीच्या काळी इथं भरपूर मुंड होते, लेकिन परंतु काही कारणास्तव ते मुंड या ठिकाणचे गायब झालेले आहेत आणि काहीच या ठिकाणचे मुंड आता आपल्याला पाहू शकता. या ठिकाणी हे जे आहे ते देवीचे मुंडमाळ, ज्याप्रमाणे देवीच्या गळ्यात असते तशी या मुंडाची माळ या देवीच्या गळ्यामध्ये आहे. या बाजूला आपण जर पाहिलं तर आपल्याला या ठिकाणी पंचभैरवांचे पंच त्रिशूल आपल्याला या ठिकाणी दिसून येतात. तर हे पंचत्रिशूल हे पंचभैरवाचे या ठिकाणी आहेत. सोबतच या ठिकाणी ही देवीची एक मूर्ती आहे, या ठिकाणी देवीची पूजा होत असते. तर अशा प्रकारे हे देवीचं येमाई स्वरूप आहे. यासोबतच असंही म्हटलं जातं की यानंतर प्रभू श्रीराम जे आहेत हे असंच पुढे येरमाळ्या या ठिकाणी गेलेले आहेत आणि येरमाळ्याच्या ठिकाणी गेल्यानंतर परत एकदा देवीनं त्यांना फसवण्याच्या हेतून, त्यांची परीक्षा घेण्याच्या हेतून, आता तरी हे पुरुष प्रभू श्रीराम फसतील या हेतून परत एकदा तिथं सीतेचं रूप या ठिकाणी देवीनं धारण केलेलं आहे. मात्र प्रभू श्रीराम ते प्रभू श्रीराम, त्यांनी सुद्धा ओळखलं की ही सीता नाहीये आणि यामुळे परत हात जोडले आणि म्हणले ये डाई ये डाई तू काय सारखं सारखं माझ्या समोर येली, येडाई तू का सारखं सारखं माझ्या समोर येली.
आणि म्हणून देवीला त्यांनी तिथं येडाई असं हाक मारल्यामुळं येरमाळा या ठिकाणी देवीचं नाव येडाई असं झालेलं आहे. मग हे जे तुकाई असेल, येमाई असेल किंवा येडाई असेल, हे तिन्ही नाव साक्षात जगदंबेचीच नावं आहेत. मात्र जगदंबेनं या ठिकाणी प्रभू श्रीरामाची परीक्षा घेण्यासाठी जे सीता अवतार धारण केलेले आहे त्यांची ही नावं आहेत. तर असं हे देवीचं महात्म्य आज आपण या ठिकाणी सांगतो आहोत. तर आपल्या या चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करा, सगळ्यांनी लाईक करा आणि असंच आपल्याला प्रेम देत राहा ही सर्वांना विनंती. जय भवानी, जय शिवराय.